नक्कीच राजेश टोपे यांनीच आणि राजेश टोपे, शरद पवारांचा लाडका नातू रोहित पवार ह्या दोघांनी जरांगे आंदोलन सोडून पळून गेलेला पुन्हा त्या आंदोलनस्थळी आणून बसवण्याचं काम केलंय. त्यामुळे राजेश टोपे ह्या आंदोलनाचे कर्ते करविता आहेत. त्यामुळं राजेश टोपे या आंदोलन म्हणजे आंदोलन पेटवण्याचं काम, दंगली घडवण्याचं काम याच्यामध्ये राजेश टोपेचा हात आहे म्हणायला काही हरकत नाही आणि ते शंभर टक्के खरे सगळे सगळ्या लोकांना कळतंय. राजेश टोपेने तिथं सगळी यंत्रणा दिली, राजेश टोपेने तिथं दहशत निर्माण करण्याचं काम केलं आणि राजेश टोपे सारखा गोड बोल्या म्हणून माणूस महाराष्ट्रात नाही. त्यांनी हे गोड बोलून ओबीसींचा काटा काढण्यासाठी हे केलेलं मोठं षडयंत्र आहे. आंतरवाली सराटीत जरांगेला त्यांनी ताकद दिली, रसद दिली आणि दंगल घडवली. खरं तर राजेश टोपे आणि रोहित पवार सुद्धा गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते, त्यांची एस I T चौकशी लागायला पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खरं तर त्या दंगलीची एस I T चौकशी लावलेली राज्य सरकारने आणि गृहमंत्र्यांनी का थांबवली आम्हाला कळत नाही. नेमकं चाललंय काय या राज्य सरकारचं? परंतु त्यांनी तात्काळ ती एस I T चौकशी सुरू करावी. त्यामध्ये राजेश टोपे असतील, रोहित पवार असतील आणि जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाया झाल्या पाहिजेत.